नमस्कार मित्रांनो, राज्यातील शिधापत्रिका धारकांना एक आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधाचिन्ह संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत हा GR आलेला आहे.
याची संपूर्ण माहिती आपण Kiran Kalkumbe या यूट्यूब चॅनेलवर पाहत आहात.
चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहतील. तसेच तुम्ही बघू शकता, हा GR दिनांक 12 जुलै 2024 रोजी प्रकाशित झालेला आहे. तर याची सविस्तर माहिती आपण पाहूया. प्रस्तावनामध्ये दिलेला आहे, सणासुदीच्या काळात राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरता राज्यातील सन 2022च्या दिवाळी, सन 2023च्या गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव व दिवाळी, सन 2024च्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रतिशिधापत्रिका एक शिधाचिन्ह संच आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला आहे. सदर उपक्रमात राज्यात उत्तम प्रतिसाद लाभला आहे. त्याच धर्तीवर सन 2024च्या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल या शिधा जिन्नसाचा समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधाचिन्ह संच वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने पुढील निर्णय घेण्यात येत आहे. आपण काय निर्णय घेतलेला आहे तो पाहूया मित्रांनो. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी अशा 1,70,82,086 शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यता देत आहे. तर तुम्ही बघू शकता, गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो या प्रमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या प्रमाणात सोयाबीन तेल हे शिधाचिन्ह समाविष्ट असलेले आनंदाचा शिधा प्रतिशिधा पत्रिका एक शिधाचिन्हस संच दिनांक 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 एक महिन्याच्या कालावधीत ई-पॉस प्रणालीद्वारे रुपये 100 प्रतिसंच सवलतीच्या दरात वितरित करण्यास मान्यता देत आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, तुम्हाला 4 वस्तू तुम्हाला रेशन दुकानात भेटणार आहेत. त्या कोणकोणत्या आहेत आपण पुन्हा पाहूया. या ठिकाणी बघू शकता तुम्ही रवा, चणा डाळ, साखर व 1 लिटर सोयाबीन तेल हे तुम्हाला आनंदाचा शिधाचा संच तुम्हाला रेशन दुकानात भेटणार आहे. ठीक आहे, तर या आनंदाचा शिधाचा संच तुम्हाला कधी भेटणार आहे? 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या एका महिन्याच्या कालावधीत तुम्हाला हा आनंदाचा शिधा भेटणार आहे. तर अशा प्रकारे शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधाचिन्ह संच आनंदाचा शिधा चं वाटप होणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक पात्र शिधापत्रिका धारकांना या योजनेचा लाभ घेता आला पाहिजे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.